नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. आजच्या गोष्टीचे नाव आहे कावळा आणि चिमणीची गोष्ट. कावळा आणि चिमणीची गोष्ट भाग एक. एक होती चिमणी आणि एक होता कावळा. चिमणीचे घर होते मेणाचे, छोटेसे आणि सुंदर. चिमणी सारखी कामात असे. आळशासारखं बसायला तिला मुळीच आवडत नसे. या उलट कावळ्याचे घर होते शेणाचे. घरात सगळीकडे पसाराच पसारा असे. हा कावळा दिवसभर टिवल्या बावल्या करायचा, बडबड करायचा. हा खोडकर कावळा कोणालाच आवडत नव्हता. एक दिवस काय झाले, आकाशात मोठमोठे काळे ढग आले. सोसाट्याचा वारा सुटला. टप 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 पाऊस पडू लागला. झाडे भिजली. जमिनीवरून धो धो पाणी वाहू लागले. कावळ्याचे घर होतं शेणाचं, तेही पाण्यात वाहून गेलं. हु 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 कावळा काकडला. आता कुठे जावे बरं, असा विचार तो करू लागला. तेवढ्यात त्याला चिऊताईची आठवण झाली. चिऊताईचे घर आहे शेजारीच, त्यामुळे तो चिऊताईच्या घरी गेला. मग कावळा चिमणीकडे आला. पण चिमणीच्या घराचे दार तर बंद होते. तो म्हणाला, चिऊताई चिऊताई दार उघड. चिऊताई आतून म्हणाली, थांब माझ्या बाळाला अंघोळ घालते. थोड्या वेळ थांबून कावळा पुन्हा कडी वाजवतो आणि म्हणतो, चिऊताई चिऊताई दार उघड. चिऊताई आतून म्हणते, थांब माझ्या बाळाला काजळ पावडर लावते. परत थोड्या वेळाने कावळा दार वाजवतो. चिऊताई चिऊताई दार उघड. चिमणी आतून आवाज देते, थांब माझ्या बाळाला झोपी घालते. इकडे कावळ्याला खूप भूक लागली होती. पण काय करणार बिचारा, सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. काय करतो बिचारा, एवढंसं तोंड करून बाहेर काकडत उभा होता. चिऊताईचे बाळ झोपल्यावर तिने दार उघडले. कावळा घरात आला. भिजल्यामुळे त्याला खूप थंडी वाजत होती. चिऊताई त्याला म्हणाली, चुलीपाशी बस. कावळा चुलीपाशी बसला. चुलीवर खीर होती. कावळ्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्याने थोडी थोडी करत सगळी खीर संपवली.
थोड्या वेळाने पाऊस थांबला. कावळ्याने घरट्याचे मागचे दार उघडले आणि भुरकन निघून गेला. असा होता कावळा, आळशी आणि लबाड. भाग दोन, कावळ्याची शिक्षा आणि चिमणीचे बक्षीस. एक होता आळशी आणि लबाड कावळा. पहिल्या भागात पाहिला ना, तोच तो. तो लोळ लोळ लोळला तर शेणाने भरला. त्याने वर पाहिले तर त्याचा डोळा फुटला. त्याने बिळात हात घातला तर त्याला विंचू चावला. तो देवळात गेला तर त्याला मार मिळाला. बिचारा रड रड रडला आणि घरी येऊन झोपी गेला. एक होती कामसू चिमणी. पहिल्या भागात पाहिली ना तीच, घर स्वच्छ ठेवणारी तीच ती. ती लोळ लोळ लोळली तर मोत्याने भरली. तिने वर पाहिले तर तिला चंद्रहार मिळाला. तिने बिळात हात घातला तर तिला अंगठी मिळाली. ती देवळात गेली तर तिला साडी चोळी मिळाली. ती साडी चोळी नेसली, पालखीत बसली आणि घरी येऊन झोपी गेली. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.